पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यातील माध्यमिक विद्यालयात आज एक घटना घडली, ज्याची चर्चा संपूर्ण राज्यात झालेली आहे आणि पुणे जिल्हा हादरून गेला या घटनेनं. बदलापूर, अंबरनाथ, कोल्हापूर, सातारा, लातूर नंतर दौंड तालुक्यात देखील ही घटना घडलेली. नेमकी काय घडलेली घटना, विद्यार्थिनींच्या अत्याचाराची घटना घडलेली, विनयभंगाची घटना घडलेली, अश्लील चाळ्यांची घटना घडलेली, नेमकं काय घडलेले आपण समजून घेऊ या व्हिडिओतून. पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यातील माध्यमिक विद्यालयात शिकणाऱ्या 8 ते 9 विद्यार्थिनींना तेथील शिक्षकांनीच व्हॉट्सॲपद्वारे कॉल करत, व्हॉट्सॲपद्वारे चॅटिंग करत लैंगिक शोषण करण्याचा प्रकार घडलेला आहे. हा अत्यंत धक्कादायक प्रकार असून शिक्षणाच्या व्यवस्थेला काळीमा लावणारा या शिक्षकावरती, त्या शाळेच्या मुख्याध्यापकावरती पोलिसांनी गुन्हा तर दाखल केला, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की या घटना सातत्याने घडत असून राज्यामध्ये गेल्या 3 ते 4 दिवसामध्ये अशा 8 ते 9 घटना घडल्या असल्यामुळं महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था अत्यंत बिघडली असल्याचं हे निदर्शक मानलं जात आहे. दौंड तालुक्यात काय घटना घडली आपण समजून घेऊ. दौंड तालुक्यातील माध्यमिक विद्यालयातील एका शिक्षकानं येथील विद्यार्थिनींना पुस्तकं आणि वह्या तपासणी करण्याच्या नावाखाली त्यांच्याशी अश्लील चाळे करण्याचा प्रकार घडलेला आहे. या संदर्भात एका विद्यार्थिनीनं तिच्या आईला, पालकांना सांगितल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला आणि या जागरूक पालकाने थेट पोलीस ठाण्यात धाव घेतली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की या शालेय मुली अल्पवयीन आहेत हे माहिती असताना देखील हे शिक्षक अशा प्रकारच्या खालच्या पातळीवर उतरल्याने पालकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. या घटनेची गंभीर दखल विरोधकांनी देखील घेतली असून खासदार सुप्रिया सुळे उद्या या संदर्भात दौंड तालुक्यात भेट देत आहेत. एक महत्त्वाची गोष्ट अशी, बदलापूर नंतर अंबरनाथ, अंबरनाथ नंतर कोल्हापूर, सातारा, लातूर आणि त्यानंतर दौंड तालुका. नेमकं अशा घटना सातत्याने घडतात का? या घटना का घडवल्या जात आहेत? महाराष्ट्रातील क्राईमचा रेट गेल्या काही वर्षात खूप प्रमाणात वाढलेला आहे असा सातत्याने विरोधक आरोप करत असताना दुसरीकडे मात्र सत्ताधारी अशा प्रकारचं आरोप किंवा प्रत्यारोप करत आहेत की काही योजना खूप चांगल्या चालल्यामुळं विरोधक आमच्यावर आरोप करत आहेत आणि त्या योजनांना कुठंतरी गालबोट लावण्यासाठी अशा प्रकारच्या गुन्ह्यांचं राजकीयकरण केलं जात आहे, असा देखील आरोप आता या राजकीय पक्षांचे समर्थक किंवा सोशल मीडियावरील कार्यकर्ते करू लागले आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की घटना तर घडत आहेत ना, या संदर्भात या घटना थांबवाव्यात म्हणून प्रशासन नेमकं काय करतंय? कारण ज्या पोलीस ठाण्यामधील पोलीस ज्यांच्याकडे ही कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी आहे ते पोलीस जर पोलीस ठाण्यातच जुगार खेळत असतील तर कोणत्या प्रकारच्या कायदा आणि सुव्यवस्थेची बूज आपण राखतो आहोत?
रील्सवर नाचणाऱ्या पोलिसांवर कारवाई तर झाली, पण पोलीस ठाण्यामध्ये जुगार खेळणाऱ्या पोलिसांवरती काय कारवाई झाली याचं उत्तर सरकारने द्यावं असा आरोप सुप्रिया सुळे यांनी केला आहे. खरं तर याची सगळी चौकशी किंवा हे उत्तर मागतायत महाराष्ट्रातील नागरिक, सामान्य नागरिक. कारण महाराष्ट्रातील सामान्य मुलगी, महाराष्ट्रातील सामान्य महिला जर सुरक्षित नसतील तर काय करायचं? दौंडच्या या घटनेसंदर्भात पोलीस अधिकाऱ्यांनी नेमकं काय सांगितलं ते आपण पाहूयात.
मळद गावातील नवीन माध्यमिक विद्यालय या शाळेमधील आज एका पालकाने आमच्याकडे तक्रार दिलेली आहे की त्यांच्या मुलीसोबत शाळेतील एका शिक्षकाने विनयभंगाची घटना केलेली आहे, प्रकार केलेला आहे. त्याच्यावरून आम्ही त्यांची तक्रार घेतलेली आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
साधारण त्यांचा मोबाईल शिक्षकाचा मिळाला, त्याच्यामध्ये काय मिळून आले, आक्षेपार्ह आहे?
त्याच्याबाबत तपास सुरू आहे.
लोकांचा उद्रेक झाला की फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये आपण खटले चालू असं सरकार सांगतं. हे सरकार कोणतंही असेल, गेले अनेक वर्ष आपण हे प्रकार पाहत आहोत की अशा वेळी लोकभावना जी तीव्र उमटलेली असते ती शांत करण्यासाठी अशा प्रकारच्या अनेक घोषणांचा किंवा वक्तव्यांचा आपण अनुभव घेत असतो. पण प्रत्यक्षामध्ये या घटना सातत्याने घडत असतात. सरकार कोणाचंही असो, गुन्हेगारीचं हे वाढतं प्राबल्य रोखण्याची क्षमता किंवा रोखण्याची जबाबदारी ही तर पोलिसांची आहे. पोलिसांचा धाकच राहिलेला नसल्यामुळं या घटना घडत आहेत असं सांगितलं जातं. एकूणच या सगळ्या घटनांचा जर परामर्श घेतला तर महाराष्ट्रातील महिला आणि महाराष्ट्रातील मुली सुरक्षित नाहीत हाच याचा बोध आहे. यावरती आता नेमकं खरोखरच उपाययोजना होणार का आणि पोलीस स्वतःचं खरं पोलिसिंग दाखवणार का, हाच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.